महात्मा गांधी सोसायटीच्या अध्यक्षपदी अशोक हावळे तर उपाध्यक्षपदी बापूसाहेब खोत यांची बिनविरोध निवड. मांजरीवाडी येथील महात्मा गांधी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या अध्यक्षपदी अशोक हावळे तर उपाध्यक्षपदी बापूसाहेब खोत यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. संचालक म्हणून विश्वास जाधव, राहुल हावळे, सुकुमार हावळे, श्रीधर दाभोळे, मारुती पवार, शिवाजी जाधव, परगोंडा माने, महादेव चव्हाण, बिरसिद्ध वग्गे, नंदा माने, सुषमा खोत, दिलावर नदाफ यांची निवड करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवडणूक अधिकारी महेश शेडबाळे उपस्थित होते. त्यांनी अध्यक्ष व उपाध्यक्ष पदासाठी आलेल्या अर्जानुसार बिनविरोध निवड होत असल्याची घोषणा केली. प्रारंभी महात्मा गांधींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमात नूतन अध्यक्ष व उपाध्यक्षांचा सर्व शाखेचे संचालक मंडळ व मुख्य शाखेचे कर्मचारी यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात पांडुरंग माने, प्रफुल्ल थोरुसे व इतर शाखेचे अध्यक्ष व संचालकांकडून मनोगत व्यक्त करण्यात आलं. नूतन अध्यक्ष अशोक हावळे यांनी सन 2014 पासून संस्थेनं प्रगती साधली असून संस्थेने विविध शाखा स्थापन करून विस्तार वाढवला. सध्या नसलापूर येथे पुढील शाखा सुरू करणार आहोत. सभासदांच्या अडचणीला धावून जात संस्थेने सभासदांना आर्थिक पाठबळ दिलं आहे. सर्वांच्या सहकार्यानं संस्थेने ही गरुड झेप घेतली असून यापुढेही संस्थेच्या विकासात आपण सहकार्य कराल अशी आशा बाळगून अध्यक्षपदाची जबाबदारी निष्ठेने पार पाडू व संस्थेचा नावलौकिक वाढवू असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात मांजरी, सौंदत्ती, इंगळी, उगार, कागवाड या शाखांचे संचालक, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शशिकांत खोत यांनी केलं तर मुख्य कार्यदर्शी शहाजी खोत यांनी आभार मानले.